राज्यात आज मुसळधार पावसाची शक्यता. Vainganga news live network. महाराष्ट्रात आज गुरुवार दिनांक सप्टेंबर पंचवीस रोजी हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. विशेषतः चंद्रपूर, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून या भागात आज दिवसभरात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहावे आणि अनावश्यक घराबाहेर पडणे टाळावे, असे आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आले आहे. यलो अलर्ट असलेले जिल्हे: पुणे, कोल्हापूर, सातारा घाटमाथा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये आज मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. काय आहे ऑरेंज आणि येलो अलर्ट याचा अर्थ? ऑरेंज अलर्ट: प्रशासनाने परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवणे आवश्यक असून नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे. पूरस्थिती किंवा वाहतुकीत अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते. यलो अलर्ट: हवामान बदलाबाबत खबरदारी घेणे आवश्यक असून जोरदार पावसाची शक्यता असते, पण धोका मर्यादित प्रमाणात असतो. कृषी आणि वाहतूक व्यवस्थेवर परिणाम. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागात शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. काही ठिकाणी पिकांच्या नुकसानाची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच घाटमाथ्याच्या भागात पावसामुळे रस्ते घसरडे होऊन वाहतूक व्यवस्थेत अडथळे निर्माण होऊ शकतात. हवामान खात्याचे आवाहन. नागरिकांनी हवामान खात्याच्या अद्यतनावर लक्ष ठेवावे. पूरप्रवण भागात राहणाऱ्यांनी सतर्कता बाळगावी. नद्या, ओढे, नाले पार करण्याचे टाळावे. राज्यातील अनेक भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून अधूनमधून पावसाचे सत्र सुरू आहे. मात्र आजचा दिवस राज्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. नागरिकांनी हवामान खात्याच्या सूचनांचे पालन करून सुरक्षित राहावे. Vainganga news live network, आपल्या बातम्यांचा विश्वासार्ह साथीदार.